Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सिद्धी सुपर मार्केटचे उद्घाटन करण्यात आले.
कडक ड्युटी झाली. हा? चहा घेतले ना?
चलो.
आता आदले पाळा.
3-4 तारीख.
म्हणून म्हणजे कसं कनेक्ट करायचं ग्राहकाला?
एक फोटो घे पटकन.
दादा, तोड चला इकडे बघा समोर. ओके. हो, मोबाईल दादा मागे द्या मोबाईल. एक मिनिट ऐक.
मोकळे सिद्धी सुपर मार्केटचा ओनर. आम्ही आता आहे आपला व्यवसाय हा नवीन सुरू केलेला आहे.
हे जे मार्केट सुरू होण्यापूर्वी तुम्ही याच्यापूर्वी काही व्यवसाय केलेला आहे का कोणता?
आमचा याच्या पहिले व्यवसाय हा आपलं आदित्य स्टील आणि हार्डवेअरचा व्यवसाय होता. आम्ही स्टील आणि सिमेंटचा व्यवसाय करत होतो. आमची जागा असल्यामुळे आम्ही म्हटलं इतर लोकांसाठी एक नवीन उपक्रम सुरू करू. म्हणजे त्या लोकांना ना चिकलठाणाला जायला आपलं कोणतीही वस्तू घ्यायची असं म्हटलं ना तर चिकलठाणाला जायचं, शनिवारला जायचं आणि परत रस्ता क्रॉस करून जायसाठी खूप परेशान होती. आमची जागा पण होती, सगळं होतं. म्हणलं आपण एका कोणता एक नवीन प्रोजेक्ट सुरू करू म्हणून आम्ही हा एक किराणा मार्केटचा प्रोजेक्ट सुरू केलेला आहे.
याच्यामध्ये काय काय सुविधा मिळणार आहे ग्राहकांना?
तुम्हाला याच्यामध्ये सगळं सुविधा म्हणजे जे किराणा दुकानात भेटते, किराणा मॉलमध्ये भेटते, समजा डी मार्ट झालं, रिलायन्स मॉल झालं किंवा महावीर झालं, MIDC Chikalthana MIDCतलं, त्यातलं सगळं जे काही तुम्हाला इथं त्या वस्तू तुम्हाला इथे भेटणार आहेत. परत त्या वस्तूमध्ये तर त्या रेटमध्ये आणि आमच्या रेटमध्ये खूप फरक आहे. म्हणजे त्यांच्यापेक्षा आमचा 1-2 रुपये कमी हा रेट आहे.
अच्छा, आणि
काय काय सुविधा आपल्याकडे?
आपल्याकडे सर जेवढ्या भरपूर सुविधा आहे.
घरपोच सुविधा आहे.
आमच्याकडे व्हॉट्सअप नंबर आहे. आम्ही सगळ्या मुलींना म्हणजे आम्ही 2 मुलं आलो मार्केटिंगमध्ये, त्या मुली सगळ्या त्यांनी सगळा सर्वे केला, त्यांचा व्हॉट्सअप नंबर आणला. आता आम्ही 1 तारीखपासून तर 10 तारखेपर्यंत त्यांना कॉन्टॅक्ट करणार आहे की बाबा तुमचा काय किराणाचं काही आहे का, काही हां रिक्वायरमेंट आहे का.
ग्राहक
रिक्वायरमेंट असल्यानंतर आम्ही त्यांना घरपोच किराणा पोच करू.
ग्राहकांना काय आव्हान करणार?
ग्राहकांना हाच आवाहन करणार आहे की बाबा तुम्हाला इथे सगळं सुविधा जवळ झालेल्या आहे, तुम्ही या आणि आमच्या सिद्धी सुपर मार्केटला एक व्हिजिट द्या.
अच्छा, या दुकानाचा पत्ता वगैरे?
या दुकान पत्ता 374 गट नंबर, हिरापूर रोड, PSB शाळेजवळ.
कॉन्टॅक्ट नंबर वगैरे.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा, आपलं नाव सांगा आणि किराणा शॉपचं नाव
किराणा. आमचे आपलं किराणा सिद्धी सुपर मार्केट किराणाचं नाव आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर 9623868664.
पत्ता.
तुमचं नाव?
पत्ता आपला.
हां, इथला पत्ता का 374 गट नंबर, हिरापूर रोड, PSB शाळेजवळ.
तुम्ही बोला.
तुम्ही
मार्केटचं मोठ्या स्तरावर उद्घाटन झालेलं आहे आणि रवी मोकट हा जो तरुण आहे हा यशस्वीरित्या ह्या सगळ्या ज्या सिद्धी सुपर मार्केटचा व्यवहार व्यवस्थित करेल. जे लोकल जे माहोल आहे इथं त्यांना पण सर्व्हिस चांगली देईल. या निमित्तानं एवढं बोलून मी थांबतो.
आपलं नाव?
सुधाकर गायकवाड.